हा निर्णय सरकारचा आहे, पण जे ठराव पत्रक काढलेले ते कल्याण महानगरपालिकेने काढलेलं आहे.
म्हणजे आम्ही हा आता आपण तेच बोलायला पाहिजे.
आता साहेब तुम्ही म्हणता अर्धा महापालिका, म्हणजे अर्धा महापालिकेतील जे लोक आहेत आता तुम्ही
शासनाने फक्त यांना पत्रक पाठवलं होतं 1987ला की स्वातंत्र्यदिनी मांस मटण मोठ्या आणि छोट्या जनावरांचे, आम्ही फक्त लहान
तुमचा हा गैरसमज आहे की आमच्यामुळे बाकीच्या महापालिकेने काढलं.
काढायचं मीडिया बोलेल,
जनावरांचं दुकान चालू
असं
मी थोडी बोलणार आहे.
असावं त्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे.
काही नाही आहे. हा निर्णय घ्यावा.
मोठ्या ज्या जनावरांच्या विषयी आमचा कुठलाही
कल्याण डोंबिवली इतर महापालिकांना आदेश देण्यासाठी नाही.
आपण
दुमत नाही आहे.
आलं लक्षात?
तुमचं बघूनच सुरुवात केली, मीडियाला तुम्ही आले नसते
विषय असा आहे.
यांच्यामध्ये असं झालेलं
तर नसतं.
तुम्ही कोणाचं बघून नसतं करत, त्याला जे गव्हर्नमेंटचे डायरेक्शन आहे त्याच्याप्रमाणे काढलं आणि
आहे की राज्याचे मुख्यमंत्री प्रथम नागरिक आहेत, त्यांनी आपली भूमिका मांडली,
म्हणजे तुम्हाला असं
हा 88
पण
म्हणायचंय, तुम्हाला
पासून काढलेला आहे.
आयुक्त आणि उपायुक्त किंवा अतिरिक्त आयुक्त हे त्यांच्या मतावर ठाम नाही आहेत.
असं म्हणायचं महाराष्ट्र शासनाने दिलेला हा निर्णय, म्हणजे हा निर्णय आहे, आम्हाला बोलावं लागलं, हे तुम्हाला
महाराष्ट्र
कारण काढलेलं
म्हणायचंय?
शासनानं
त्यांचं पत्रक आज तुमच्यासमोर मी
नाही, म्हणजे आता तुम्हाला
88 पासून
दाखवलेलं आहे की तुमचा सही शिक्का मारलेला त्यावेळी असलेलं प्रशासक
असं म्हणायचं का गव्हर्नमेंटने दिलेलं आम्हाला निर्देश आहेत असे तुम्ही म्हणाले आता, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का?
गव्हर्नमेंट 88चे निर्देश आहे हो,
शिवलिंग भोसले यांनी काढलेलं ते पत्र
अच्छा,
88चे.
आहे.
मला वाटलं आता तुम्हाला
हे मी बोलत
नाही,
कुठला निर्देश दिला,
नाहीये.
नवीन नाही, नवीन नाही,
हे पत्रावर कुठल्याही प्रकारचं महाराष्ट्र शासनाचा शिक्का नाहीये, हा GR नाहीये, हे ठराव कॉपी आहे.
कारण सरकारमधले आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीच म्हणतात की आमचा ह्याच्याशी महापालिकेशी काही घेणं देणं नाही.
महानगरपालिका नगरपालिका ही ठराव काढते.
मग उगाच सरकारला आणि किंवा केंद्र
अतिरिक्त.
100% आयुक्त तर तोंड दाखवत नाहीयेत आम्हाला आतापर्यंत, आणि अतिरिक्त आयुक्त खोटंवर खोटं बोलण्याची भूमिका आतापर्यंत त्यांनी घेतलेली आहे, ना प्रेसला दिलेली ना आम्हाला दिलेली आहे.
सरकारला आपण का त्याच्यामध्ये घ्यायचं? नाही ना, आता तुम्ही निर्देश दिले म्हणा गव्हर्नमेंटचे, तुम्ही हे अहो पण इथून ते पत्र आहे साहेब, तुमचं पत्र इथून राज्यातून आलेलं नाहीये, महापालिकेचं लेटर
त्यांनी याच्या अगोदरही निवेदन दिलं आहे 2 दिवसापूर्वी आणि त्याच प्रकारचे निवेदन आज देखील प्राप्त झालेले आहे.
पत्र याच्यावर महाराष्ट्र शासन लिहिलेलं कुठं आहे का? जर असल्यास महाराष्ट्र राज्य मटन चिकन व्यापारी असोसिएशन आणि हिंदू खाटीक समाज संघटना कल्याण शहर याविषयी तुमच्या समोर उद्या बंद करण्याचं आव्हान देईल.
त्यांना आम्ही सांगितलं की यावर्षी जो निर्णय घेतलेला आहे त्याविषयीची भूमिका काल संध्याकाळी माननीय आयुक्त साहेबांनी ती क्लिअर केलेली आहे सर्वांसाठी.
पण हे महाराष्ट्र शासनाचं नसून महापालिकेचं पत्र आहे.
तर यापुढे या दिवसाविषयी 15 ऑगस्टविषयी काय निर्णय घ्यायचा आहे तर ह्या सगळ्या निवेदनावर एकत्रित विचार करून यापुढे येणाऱ्या 15 ऑगस्टला काय भूमिका राहील ती सर्वसमावेशक जे याच्यामध्ये स्टेक होल्डर आहे त्यांच्याशी चर्चा करून अंतिम केलं जाईल.
हे बघा, वरती नाव बघा, प्रशासकीय राजवटीत झालेलं आहे. हे आम्ही कुठलंही म्हणत नाही की महाराष्ट्र शासन लावलेलं आहे, GR आहे, ठराव आहे, महापालिकेत ठराव होतो, केंद्र आणि राज्य सरकारमध्ये GR निघतं.
निर्णय जो कालचा जो आहे, काल आयुक्त साहेबांनी स्पष्ट केलेला आहे, त्यामुळं त्या निर्णयामध्ये काही
एकाच गोष्टीसाठी विचार
प्रशासक कल्याण महानगरपालिका कल्याण, प्रशासक कल्याण महानगरपालिका कल्याण, शिवलिंग भोसले, मला वाटतं त्यावेळेसचे आयुक्त होते 1988
बदल होईल अशी शक्यता नाही आहे. यापुढे मात्र त्याच्यावर काही विचार करायचा असेल तर तो आयुक्त साहेबांशी चर्चा करून केला जाईल. नाही, मागणी कसं आहे, आता आयुक्त साहेब इलेक्शनच्या ह्या कामामध्ये आहेत. आजही आयुक्त साहेब विभागीय आयुक्त कार्यालयात निवडणुकीच्या कामासाठी गेलेले आहेत.
प्रशासक आयुक्त, हा प्रशासक होते, सॉरी, त्यांनी काढलेले. जर हे म्हणत असतील तर महाराष्ट्र राज्य सरकारने आम्हाला निर्देश दिलेले आहेत तर आम्ही ते मान्य करायला तयार आहोत.
त्यामुळं जसा वेळ मिळेल आयुक्ताचा त्याप्रमाणे याच्यावर चर्चा करून त्यांना वेळ दिला जाईल असं.
ही बंदी काय
महाराष्ट्र शासनाने तसं GR काढावा आणि आम्हाला सांगावं.
नाही, आता कुठलीही गोष्ट कायम नसते,
चर्चा
उद्या सर, काय आवाहन
त्याचा विचार केला जात असतो.
निवेदन देऊया. आता काय, आता ते माघार घ्यायला तयार नाही.
कराल? कारण उद्या काही जण आंदोलन देखील करणार आहे.
हा परंपरागत असलेला निर्णय आहे, त्या निर्णय आपण 88 पासून राबवीत आलेलो आहोत.
तुम्ही आता मीडिया समोर सांगताय, मीडिया इथं आहे, आपण ह्यावर ठरावावरती कधी चर्चा करणार आहोत? एक महिना, 15 दिवस, 8 दिवस?
तर आतापर्यंत याच्यावर सर्वांनी सहकार्य करून त्याला स्वयंस्फूर्तीनं व्यवस्थित सहकार्य केलेलं आहे.
आयुक्त साहेब तुम्हाला भेटतात का? आम्हाला तर काही दिसले नाही मला आता आल्यापासून.
त्याच प्रकारे सहकार्य सगळ्यांनी करावं,
माझी विनंती आहे कल्याणकरांच्या वतीने, आयुक्त साहेबांनी तुम्ही आणि उपायुक्तांनी कल्याण स्टेशनच्या बाहेर जायचं, कल्याणकरांना श्वास घ्यायला जागा आहे का नाही ती बघायची, तिथं असणारी गर्दी, तिथं असणारी ज्या रिक्षांची वर्दळ आणि स्टेशन बाहेर निघाले रेल्वे प्रवासी यांना मोकळा श्वास भेटतो का?
तोडू नये अशी आमची विनंती आहे. ते आता पुढची परिस्थिती बघून निर्णय घेतला जाईल.
आज कल्याण शहर, अहो साहेब, कल्याण शहर बाजारपेठेचं शहर होतं, आज तिथं बाजार करायला लोक येतात.
प्रश्न बाकी प्रश्नावर बोलू आपण. म्हणजे कसं आहे,